नमस्कार मित्रांनो, एका लोकप्रिय मालिकेत खूप मुख्य पात्र साकारणारे एका प्रसिद्ध अभिनेत्याला हृदयविकाराचा झटका आला आहे. अशा या प्रसंगी चाहते खूपच नाराज झालेले पाहायला मिळतात. मित्रांनो, yeh rishta kya kehlata hai मधील कार्तिकची भूमिका साकारून अभिनेता घराघरात जाऊन पोहोचला आहे. मोहसिन खानला या मालिकेमुळे खूपच लोकप्रियता मिळाली आहे. मोहसिनने आता मोठा खुलासा केला आहे. असं या 32 वर्षीय अभिनेत्याने नुकताच दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. yeh rishta kya kehlata hai यामधील फेम हिना खानला काही दिवसापूर्वीच कर्करोगाचे निदान सुरू झाले आहे. अभिनेत्रीवर सध्या उपचार सुरू आहेत. या शोमधील दोन कलाकारांची प्रकृतीबाबत धक्कादायक खुलासा केला आहे. तर मित्रांनो, मोहसिन अशी ही माहिती मिळाल्यामुळे चाहत्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मोहसिन खानला फॅट लिव्हरची समस्या होती. ही समस्या त्याने कोणाला सांगितली नसल्यामुळे त्याला अटॅक आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मोहसिन खान हा अभिनेता आवडतो का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.